अ, पुढे साधारणपणे चार ते पाच किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर बाप्पाचं विसर्जन आहे ते होणार आहे. यंदाचं एक वैशिष्ट्य असं आहे की यंदा जो तराफा आणण्यात आलेला आहे तो अ, यांत्रिकदृष्ट्या अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा आहे. त्याची जी technology आहे त्या technology चा वापर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झाला आहे. कारण ज्यावेळेस तराफ्यावर बाप्पाची मूर्ती आणण्यात आली होती त्यावेळेस कुठल्याही प्रकारे अडचण आली नाही, तशी व्यवस्था या तराफ्यामध्ये करण्यात आली होती. यासोबतच संपूर्ण तराफ्याला अ, डिजिटल या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात फुलांना सजवण्यात आलेलं आहे. तर लाईट्स वेगवेगळ्या रंगाच्या या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत आणि अ, या अ, अ, उत्साहामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, जे भाविक गणेश भक्त आहेत ते या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला दिसत आहे. आणि अ, या उत्साहात या शेवटच्या अगदी काही क्षणांमध्ये अ, कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे तो आपल्याला प्रचंड दिसतोय. चारी बाजूनं बोटी या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. बोटीच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जात आहे, police प्रशासनाकडून लक्ष ठेवलं जात आहे, coast guard या ठिकाणी लक्ष ठेवलं जात आहे. अ, ज्यावेळेस या ठिकाणी अ, एकंदरीत अ, बोटीच्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली होती की विसर्जन का रखडलं, त्यावेळेस एक प्रामुख्यानं गोष्ट लक्षात आली होती. सकाळी आठ वाजता बाप्पाची मूर्ती जी आहे ती गिरगाव समुद्रकिनारी पोचणं अपेक्षित होतं. मात्र बा- विसर्जनाच्या मिरवणुकीला थोडा वेळ झाला आणि त्यामुळे अडचणी निर्माण झाल्या, कारण आठ नंतर समुद्राला भरती यायला सुरुवात झाली आणि समुद्रकिनारी मोठ्या प्रमाणामध्ये पाणी भरायला सुरुवात झाली आणि त्यामुळे अ, जी बाप्पाची मूर्ती ट्रॉलीवरून आणली होती ती ट्रॉली आणि तराफा यांचं जे अंतर आहे हे मॅच होऊ शकलं नाही आणि प्रचंड लाटा लाटांचं स्पीड असल्यामुळं तराफा हेलकावे खात होता आणि त्यामुळं सकाळी आठ साडेआठ वाजता विसर्जन होणार होतं, ते थोडं लांबलं आणि साधारणपणे बारा तासानंतर आता हे विसर्जन जे आहे म्हणजे रात्री साडेआठ वाजता हे विसर्जन होताना आपल्याला पाहायला मिळतंय. ही पहिली वेळ अशी आहे की बाप्पाचं विसर्जन इतक्या उशिरा होतंय, अन्यथा प्रत्येक वर्षी आपण पाहतो की सकाळी आठ साडेआठ वाजता गणपती बाप्पाचं विसर्जन जे आहे ते समुद्रामध्ये होत असतं. रात्रीची वेळ असली, पहिली वेळ असली तरी पूर्णपणे सुरक्षेची काळजी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. police बंदोबस्त अजूनही या ठिकाणी आहे, त्यांचंही कौतुक करायला हवं, कारण तीस तासांपेक्षा जास्त काळ झाला ही सर्व अ, यंत्रणा जी आहे ती अजून या ठिकाणी आपल्याला काम करताना दिसते. आणि आता यामिनी बाप्पाची मूर्ती जी आहे ती समुद्रात जायला सुरुवात झाली आहे.
हम्म
तराफा आता हळूहळू समुद्रामध्ये जाताना आपल्याला दिसतोय आणि पुढच्या साधारणपणे अर्ध्या तासामध्ये अ, भरतीमुळे पाणी वाढले आणि त्यामुळे पुढच्या अर्ध्या तासामध्ये चार ते पाच किलोमीटर तराफा आत गेल्यानंतर बाप्पाचं विसर्जन होईल.
अगदी निलेश, आपण बघतोय की यंदाच्या वेळचा हा जो तराफा होता तो अत्याधुनिक होता. म्हणजे दरवर्षी ज्या पद्धतीनं पारंपरिक तराफा वापरला जातो, ज्याला कोळी बांधवांच्या बोटींच्या सहाय्यानं ओढलं जातं आणि त्यानंतर तो तराफा हळूहळू पुढे खोल समुद्रामध्ये जातो. मात्र यंदाच्या वेळचा तराफा हा काहीसा वेगळा आहे, वेगळ्या पद्धतीचं अ, technology यामध्ये वापरण्यात आली आहे. त्यामुळे आता बघणं महत्त्वाचं असेल किती वेळामध्ये साधारणपणे गणपती बाप्पाचं विसर्जन होतं.
यामिनी, यापूर्वी ज्यावेळेस बाप्पाची मूर्तीचं विसर्जन करायचं करायची वेळ यायची ताराफ्यावरून, त्यावेळेस मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करावा लागायचा. मात्र यंदाचा जो तराफा आहे तो यांत्रिक पद्धतीने काम करतोय. कुठल्याही प्रकारे मनुष्यबळ त्या ठिकाणी लागणार नाहीये. केवळ मूर्तीसाठी असणारे जे खालचे तारा टेबलचे जे स्क्रू आहेत ते जर काढले गेले की तत्काळ बाप्पाची मूर्ती जी आहे ती आपोआपच समुद्रामध्ये जाणार आहे आणि खोल समुद्रामध्ये पूर्णपणे मूर्ती जाताना आपल्याला दिसणार आहे. आता बाप्पाची मूर्ती तराफा जसे जसा हळूहळू पुढे जायला सुरुवात झाली तसं तसा जोरदार जयघोष जो आहे तो आता सुरू झालेला आहे.
ठीक आहे.
सामान्य नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारे अडचण येऊ नये यासाठी मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी काळजी घेत आहेत. त्यांना सर्व गर्दी जी आहे ती रोखून धरलेली आहे. पोलिसांना देखील त्यांची मोठी मदत जी आहे ती या निमित्तानं होते. आपण आपल्या कॅमेऱ्यात पाहतोय की ज्या पद्धतीने या ठिकाणी साधारणपणे हजारो गणेश भक्त जे आहेत ते सध्या या गिरगावच्या समुद्रकिनारी आपल्याला दिसत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हे सर्व जे आहेत गणेश भक्त जोरदार या ठिकाणी घोषणा करतायत आणि पुढच्या वर्षी लवकर.